रायगडमध्ये राष्ट्रवादी आणि भाजपमध्ये वाद झालाय. रोहा नगरपालिका निवडणुकीमध्ये पैसे वाटपावरना राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांना कानाखाली मारल्याच्या रागातनं हा वाद झालाय. महाड नंतर आता बघा रोहामध्ये देखील तणावपूर्ण वातावरण पाहायला मिळतंय. महाडमधील वादानंतर रोहा शहरात भाजप आणि राष्ट्रवादीमध्ये मोठा राडा झालेला आहे. रायगडमधील नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता वादाची ठिणगी पडली आहे. उमेदवाराला मारहाण केल्याचा आरोप भाजप कार्यकर्त्यांनी केलेला आहे. या ठिकाणी रोह्यातली ही आपण दृश्य पाहतोय. रोहा हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला पाहायला बघितला जातो. सुनील तटकरे यांचा बालेकिल्ला आहे आणि या भागातच आता राष्ट्रवादी आणि भाजपमध्ये मोठा राडा झालेला आहे. उमेदवाराला मारहाण केल्याचा आरोप भाजपच्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे. सचिन कदम यांच्याकडून आपण अपडेट जाणून घेऊया. सचिन, रोहा हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आपण समजतो आणि यामध्ये आता राष्ट्रवादीच्या राष्ट्रवादीकडनं भाजपच्या एका कार्यकर्त्याला मारहाण करण्यात आलेली आहे. काय नेमकं घडलंय तिथे?
रोह्यामध्ये पैसे वाटपाचा काहीतरी विषय झाला होता आणि त्याच्यावरून राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्याला कार्यकर्त्यांनी मारहाण केलेली आहे भाजप कार्यकर्त्याचा असा आरोप होतोय. महाडमध्ये जर का आपण पाहिलं तर राष्ट्रवादी कार्यकर्त्यांनी रिव्हॉल्वर आणले आणि त्यांनी मारहाण केली असा आरोप आहे. नंतर शिवसैनिकांनी त्यांना बेदम तोडली होती. तशाच स्वरूपाची घटना रोह्यामध्ये देखील घडलेली आहे. आपण जर का पाहिलं तर वारंवार राष्ट्रवादीचे नेते असतील किंवा उमेदवार असतील त्यांच्याकडनं आरोप केला जात होता की शिवसैनिकांकडनं गुंडगिरी होते. मात्र रायगडमध्ये चित्र बदलताना दिसतंय. रायगडमध्ये वेगळी परिस्थिती समोर आलेली आहे.
हम्म नक्कीच, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. आपण पाहतोय रायगडमधली दृश्य आहेत. रायगडमधील रोह्यामध्ये महाड नंतर आता रोह्यामध्ये देखील मोठा राडा झालेला आहे. राष्ट्रवादी आणि भाजपामध्ये मोठी भांडणं झालेली आहेत. या ठिकाणी मारामारी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.